हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
बघा टाकी खाली केली आणि टाकीमध्ये काय काय आहे ते सगळं खाली. आता हे सगळं आहे ना डब्यात भरून ठेवते, दिवाळीच्या टायमाला आणून ठेवलं आहे, त्याला अजून हात लावला नाही. आता काय काय डाळ खाली पडला असेल तुम्ही बघितला. आता ह्याला स्वच्छ आता निवडून स्वच्छ धुवून कपलं धुवून ठेवते, मग धुवून मग हे करते. खराब झालं असलं तर मग बघते त्याचं, नाहीतर मग हे बघा टाकी टाकी खाली केली, तुम्हाला दाखवते. हे बघा टाकी खाली केली. आणि हे बघा चक्की आज मी कपलं दळून घेतलं पूर्ण आणि डबे सगळं धुतले आणि डबे पण धुतले, कप चक्की पण स्वच्छ साफ केलं. आणि हे बघा मांडणी पण मी आज स्वच्छ केलं, तर तुमच्यावर नाही शेअर केलं म्हणून सगळं साफसफाई करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवा म्हटलेली. आणि हे बघा आणि इकडचं पण सगळं व्यवस्थित सगळं पुसून घेतलं डबे आणि फ्रीज पण व्यवस्थित पुसून घेतलं आहे. तुम्हाला आता फ्रीज पुसून घेतले आणि धुवून पण घेतले. हे बघा सगळं व्यवस्थित लावलेत. हे बघा धुवून स्वच्छ धुवून घेतले. आणि आता हे कशाला ठेवलं माहिती का, ह्याच्यामध्ये ना अजून थोडं थोडं सॉस आहे, ह्याच्यात भरून ठेवलेत आणि आहे थोडं, मग ते कशाला वाया घालवायचं, आपलं का जेव्हा बनवेल तेव्हा वापरता येईल म्हणून ठेवलं. आणि हे बघा लिंबू आणले, त्याच्यातलं एक खराब झालं आहे. हे बघा ह्याचं काहीतरी करावं, नाहीतर चांगलं असलं तर हे करते, नाहीतर मग फेकून टाकते हे लिंब. फ्रीज पण असं स्वच्छ करून घेतलं आणि आणि हे पण स्वच्छ केलं. हे बघा आणि दळण केलं, त्याचं कापड धुवून स्वच्छ. आता इकडून ऊन लागते चांगलं स्व आणि वारा पण चांगलं लागते, ऊन पण चांगलं लागतं आणि लगेच सुकणार, मग त्याच्यासाठी तिथं ठेवले. आणि आणि हे आहे ना ह्याच्यात ना रोज संध्याकाळी ना पाणी भरून ठेवते आणि वरती प्लेट झाकून ठेवते आणि आपल्या उंबऱ्याला शिपडायला तसं ह्याच्यातच भरून ठेवते. आणि इथं हे बघा नारळ, आता हे नारळ आहे ना दिवाळीच्या टायमाला ठेवलेलं, खराब नाही झालं अजून, चांगलंच आहे चांगलंच आहे. दिवाळीच्या टायमाला फोडलेलं ते अजून चांगलं फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता ह्याचं चटणी बनवते आणि घावणे बनवणार आहे आज मी रेसिपी. आणि तुम्हाला अजून एक सांग दाखवते. हे बघा रात्री ना मी मोड मटकी भिजवली, मोड आणण्यासाठी ठेवले. हे बघा रात्री. आणि ही जाळी आहे ना, आता पाणी नितळायला लागलं हे ना. आता ही जाळी आहे ना मी काय दहा रुपयाचं आणले आणि ह्याच्यात मोड चांगले येतात ते, तर मी ह्याच्यात बघते आणि तुम्हाला शेअर करते. आणि तुम्हाला पण आणायचं असले तर असल्या जाळीमध्येच मोड आणलं तरी पण चांगलं आहे. तर मी कापडमध्ये बांधून नाही ठेवते, तर रात्रभर भिजवली आणि असं जाळीत ठेवले. आणि खाली आहे ना तुम्हाला दाखवते काय ठेवायचं. आपल्या रात्रभर ना टो टोपल्यात आपल्या रात्रभर टोपात ना भिजत ठेवायचे कपल्यावर, ही मसूर असून दे, डाळ असून दे, काही पण मटकी वगैरे मूग हे भिजत ठेवायचं. आणि अशी जाळी आहे ना, जाळी आहे बघ दाखवते तुम्हाला.
ह्या जाळीत ना ठेवायचं, पाणी नितळते. ह्या जाळीत ठेवायचं आणि पाणी नितळते. खाली स्टँड ठेवायचं, पाणी नितळते. आणि त्याच्यानंतर ना हे बघा असं प्लेट झाकून ठेवायचं आणि आपोआपच मोड येते. आता तर तुम्हाला मी दाखवते आता किती वाजलेत, एक वाजले. तर रात्रभर भिजवली, सकाळी मी का नितळून ठेवले तर एवढूसं मोड आले. आता तुम्हाला दाखवते ह्याच्यात मोड कसं येतं काय येतं सगळं मी दाखवते. तर हे बघा असं झाकून ठेवून देते आणि खाली स्टँड, जेवढं त्याच्यात पाणी सगळं नितळून जाते. पाणी राहिलं तर कुमट कुमट वास येते, खराब होते. डा भा जी काय भिजवतो आपण सगळं खराब होतं, म्हणून स्टँडच्या खाली ठेवायचं. हे बघा असं हे दोन्ही पण हे बघा दोन आहेत. हे वरती आहे ना ह्याच्यात रात्री आमटी केलेली ना ते राहिले आणि हे तेल राहिले आपलं करंजा भाजलेलं ना त तळलेलं करंजा त्याचं तेल लावले. आणि ह्याच्यात बघा दूध आहे, इथे एक जाळी आहे भरून ठेवले. आता आपल्याला काय बनवायचं असलं तर भाजी, आणि सकाळी त्यांना उसळ करून दिली. वाटलं की तुम्हाला उद्या मी शेअर करते तुमच्यावर उसळ करायचा. आज काय काय मध्ये सकाळ सकाळी मला गडबडमध्ये होत नाही. अवतार बघा माझा कसा आहे. आणि रात्री ना तेल लावून राहिले ना म्हणून असं भुचडा बांधलाय, पूर्ण चपचपीत झालंय. डोकं धुवायचंय आज, उद्या धुवायचं नाही कारण की पौर्णिमा आहे आणि धुवायचं नाही, आणि तुळशी विवाह पण आहे म्हणून डोकं धुवत नाही. तर गुरुवार येतं, गुरुवार पण धुवायचं नाही. मी आता डायरेक्ट शुक्रवारी डोकं धुणार आहे. तर तेल असं चपचपीत लावले आणि माझे खूप असे केस गळा लागले, त्याच्यासाठी आता तेल असं मालिश करून चपचपीतच करून ठेवले. आणि आता दोन तीन दिवस असं बांधून ठेवायचं म्हणून असं बघा माझा अवतार बघा असा आता अवतार आहे. कसं पूर्ण चपचपीत आहे बघा. सकाळी मी ना ते मटकीचीच उसळ बनवलेली कार्तिकसाठी आणि त्याच्या पप्पासाठी मटकीची भाजी बनवलेली. तर उसळ तर सकाळी मला होत नाही, सकाळ सकाळ खूप गडबड होते, त्याच्यासाठी मी आठच्या नंतर शूट करायला चालू करते. आठच्या नंतर मी निवांत असते, मग शूट करते. कसं होतं माहिती आहे का, सकाळपासून सकाळी रात्रभर काम करायचं आणि वरतून झोपायचं. रात्री साडेदहा वाजता तर मी झोपते, साडेदहा, आणि सकाळी परत मला सहाला उठते. मग सहाला तर दोघांचा डब्बा आणि त्यांचं सगळं करेपर्यंत वेळ होतो. म्हणून मी काय करते माहिती आहे का, आठच्या नंतरच शूट करायला घेते. काय आपलं काम असेल ते सगळं मी आठच्या नंतरच करते. आणि सकाळ लवकर उठली तरी पण मी आठच्या नंतरच करते, कारण की ते लोक घराच्या बाहेर आठ वाजता निघाले तर मग माझं निवांत असतं, मी एकटीच असते, पटापट पटापट माझं काम उरकते आणि मग करते. आणि आता तुम्हाला माझं किचन तर दाखवले, आज दाखवते तुम्हाला पूर्ण माझं किचन. आज पूर्ण क्लीन झालं आहे, रोज थोडं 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 होते. हे बघा आज फ्रीज पण पूर्ण क्लीन केलं आहे, कारण की दिवाळीपासून त्या फ्रीजला बघितलंच नव्हतं. दिवाळीत काय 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 आणून ठेवलेलं भरलेलं दिवाळी, त्याच्यानंतर मम्मीकडे गेली सुट्टीला आठवडाभर, त्याच्यानंतर त्याच्यात बघितलं नाही. म्हणजे आज क्लीन करून टाकाय. परत उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर उद्या मग वेळ नाही भेटणार, म्हणून आजच करून टाकले सगळं. फ्रीज क्लीन केलं आहे, त्याच्यानंतर हे पण क्लीन केलं आहे, इकडे सगळं क्लीन केलं आहे बघा. त्याच्यानंतर आहे बघा किचन, किचन दिसतंय का? किचन पण क्लीन केलं पूर्ण. आता फक्त राहिलं काय. आणि इकडे ही मांडली पण आज क्लीन केलं, इकडे सगळं क्लीन करून झाले. तर टाकी क्लीन करायची आहे ती नंतर क्लीन म्हणजे टाकी क्लीन झाली, फक्त त्याचं सामान ठेवायचं आहे. हे ना जेवढं भरसते ना तेवढं मी डब्यात भरून ठेवते आणि बाकीचे मग आपलं ह्याच्यात बाकीचं टाकीत भरून ठेवते, चांगलं बांधून बांधून ठेवते. आणि खोबरं बघा माझं कसं खराब झालं आहे. आता ह्याला काय करायचं विचार करायला लागले आणि बाजूला ठेवते ह्याला. आणि जे आपलं ब भरवून ठेवते सगळं आणि नंतर तुमच्यावर शेअर करते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.